सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road येथील देवळाली गावात पूर्व वैमनस्यातून दुचाकी आणि चारचाकी वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्यात येते. त्यामुळे मागील काही दिवसांपासून शांत असलेल्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा गुंडगिरी आणि दहशतीचं वातावरण पसरलं आहे. यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये सध्या दहशतीनं डोकेवर काढले. या प्रकरणी पोलिसांचे गुन्हे शोध पथकानं दोन अल्पवयांसह तीन मुख्य संशयितांना ताब्यात देखील घेतलं आहे. दहशत निर्माण करणाऱ्या समाजकंटकांनी मंगळवारच्या मध्यरात्रीच्या सुमारास देवळाली गावात आबा पवार या सलून व्यावसायिकाच्या घरावर हल्ला करून शिवगाळ केली आहे. पवार घरात नसल्यानं घरांच्या सामानांची देखील त्यांनी तोडफोड केली आहे. कोयता, तलवार व लोखंडी रॉडने पार्किंगमधील जगदीश वाघेला यांची MH 15 EG 2939 या क्रमांकाची पिकअप तसेच किशोर सिसोदे यांची MH 15 BX 1019 या क्रमांकाच्या वर्ना या दोन गाड्यांच्या काचा फोडून त्यांनी नुकसान केलं. परत जाताना पुन्हा या समाजकंटकांनी दिसेल त्या वाहनांची तोडफोड करून धुडगूस घातलाय. त्यामुळे परिसरातील सामान्य नागरिकांमध्ये आता प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी वडनेर रोड, विहितगाव, धोंगडेमळा आदी भागात वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. त्यावेळी पालकमंत्री दादा भुसे, तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी Nashik रोड परिसरात पाहणी केली आहे. दरम्यान वारंवार घडणाऱ्या वाहन तोडफोड, जाळपोळीच्या घटनेमुळे उपनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेचं गांभीर्य ओळखत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे यांनी देखील घटनास्थळी पाहणी केली. गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांनी पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस शिपाई जयेश शिंदे, सतीश मढवई यांच्या मदतीनं अजीज मुस्लिम शेख, फरहान जमीर खान व साहिर निसार नायर या तीन मुख्य संशयितांसह दोन अल्पवयीन मुलांना देखील पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतलंय. त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 452, 143, 144 अन्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
दरम्यान येऊन कोयते, तलवारी, मोठाले हत्यारे घेऊन येऊन हे असे नुकसान करणे वगैरे असे हे प्रकार वारंवार घडत आहेत. याला जबाबदार कोण आणि याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे हे शासनाला विचारण्याचे हे.
नेमकं किती युवक होते आणि?
7 ते 8 युवक होते आणि सगळ्यांच्या हातात धारदार व शस्त्र होते. कोणाच्या हातात तलवारी, कोणाच्या हातात कोयते. कमीत कमी 10 टू व्हीलर, 5 मोठ्या गाड्या तोडफोड केली. त्याच्यानंतर एक घर फोडलं आणि कपाट वगैरे त्यातली रोख रक्कम वगैरे काढून नेली.
हं.
जंगम आहे. मी सुनावाडा येथे राहते आहे. रात्री 1 वाजता आमच्या इथं कमीत कमी 6-7 पोरांनी येऊन घरफोडी केली, काही गाड्यांची नुकसानी केली. या लहान घरात, प्रत्येक घरात लहान पोरं आहे. आम्ही कुणाला जबाबदार धरायचं किंवा आपण कुणाला हे करायचं? जर गल्लीत फिरायची आपली
किती गाड्यांची तोडफोड केली?
10 टू व्हीलर आहे
10 टू व्हीलर आहे, 4 का 5 मोठ्या गाड्या 4 व्हीलर आहेत.
आणि 5 मोठ्या गाड्या आहेत.
काही ड्रम बादल्या ते फेकून दिलेले आहे. गल्लीमध्ये कसं आज आम्हाला राहणं आणि फिरणं पण मुश्किल झालेले आहे. त्याच्या काही ते योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे.
हे दुसरी घटना.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.